कारण तटकरेंना असं वाटतंय की रायगड हा त्यांच्या बापदाद्यांचा आहे.
किरकोळ माणसांनी त्यांच्याविषयी बोलल्यामुळे त्यांची काय महती किंवा कीर्ती कमी होत नाही.
आता त्यांनी उलटी गिनती करायला सुरुवात करायची आहे, लक्षात ठेवा. आता उलटी गिनती.
हाती चले बाजार, तर पुढचं मी काय बाकी बोलत नाही.
रायगड जिल्ह्यात महायुतीच्या मित्रपक्षांमध्ये वादाचे चिन्ह स्पष्ट दिसत आहेत. एका कार्यक्रमात शिवसेना शिंदे गटाचे मंत्री भरत गोगावले आणि आमदार महेंद्र थोरवे यांनी खासदार सुनील तटकरे यांच्यावर सडकून टीका केली. या टीकेनंतर आता आमदार अनिकेत तटकरे यांनीही गोगावले आणि थोरवे यांचा खरपूस समाचार घेतला आहे. त्यामुळे रायगडमध्ये महायुतीतल्या वादाला आणखीन उधाण येणार का याकडे सगळ्यांचेच लक्ष लागले आहे.
सर्वप्रथम आपल्या माध्यमातून तमाम भारतवासियांना एकोणऐंशीव्या स्वातंत्र्य दिनाच्या मनपूर्वक शुभेच्छा देतो. त्याचबरोबर श्रीकृष्ण जन्माच्या सुद्धा मनपूर्वक शुभेच्छा आपल्या माध्यमातून तमाम जनतेला मी या निमित्ताने देतो. कोण काय म्हणतंय याच्यापेक्षा आम्ही तटकरे परिवार असेल का मान्य खासदार तटकरे साहेब असेल, गेले चाळीस वर्ष म्हणजे चार दशकाहून अधिक काळ रायगडच्या जनतेची प्रामाणिकपणाने सेवा आम्ही करत आलो आहे. म्हणूनच आज रायगड जिल्ह्यातील कानाकोपऱ्यात जरी गेलं तरी तटकरे साहेबांचं नाव आदराने त्या ठिकाणी निघतं. त्याच्यामुळे एखाद्या कुठल्या किरकोळ माणसाने त्यांच्याविषयी बोलल्यामुळे त्यांची काय महती किंवा कीर्ती कमी होत नाही. त्यामुळे फारसं काय मी लक्ष त्याच्याकडे देत नाही. अनेक वल्गना या आधीसुद्धा तशा झाल्यात. जो काम करतो त्याच्यावरच त्या ठिकाणी टीका होत असते. हाती चले बाजार, तर पुढचं मी काय बाकी बोलत नाही. पण अशा गोष्टी तटकरे साहेबांनी अनेक वेळेला त्यांच्या सामाजिक राजकीय जीवनामध्ये टीका टिप्पणी अनुभवल्यात आणि त्या सहन करतच पुढे साहेबांनी राजकीय वाटचाल केली आहे. जर याच्याकडेच लक्ष केंद्रित करत बसलो तर मग लोकांची सेवा कधी होणार? त्यामुळे आम्हाला ज्या उद्देशाने आम्ही ह्या क्षेत्रामध्ये आलेलो आहे, राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष, ते प्रामाणिकपणाचं काम आम्ही भविष्याच्या कालखंडामध्ये सुरूच ठेवणार. त्याच्यामुळे कोणी काय कोणाची कशी गिनती हो गणती सुरू झाली याच्यापेक्षा आम्ही आमचं काम करत राहू. जनता जनार्दन त्या बाबतीतला निर्णय घेईल.
आगामी येणाऱ्या सर्व निवडणुकीकडे आपण कसं बघताय? महायुतीमध्ये लढणार की वैयक्तिक लढणार?
नाही, मी महायुतीचा कार्यकर्ता म्हणून माझी प्रामाणिकपणाने हीच नेहमीच भूमिका राहिलेली आहे. सातत्यपूर्णाने मी माझी भूमिका मांडत आलो आहे की जसं नेत्यांच्या निवडणुकीमध्ये कार्यकर्ते ना एकत्र केलं जातं नेत्यांच्या सोयीनुसार, तसं आता कार्यकर्त्यांची निवडणूक आहे, त्याच्यामुळे नेत्यांनी सुद्धा आपापले काही विषय असतील ते बाजूला सोडून कार्यकर्त्यांसाठी एकत्र यावं, अशीच माझ्यासारख्या कार्यकर्त्याची भूमिका आहे. त्यामुळे महायुती म्हणून लढण्याची आमची ते ठिकाणी तयारी राहील. पण जे बरोबर महायुतीवाले ज्यांची तयारी असेल त्यांनी जरूर आम्ही येण्याचा आहे, नाहीतर मग जो निर्णय वरिष्ठ पातळीवर होईल तो आम्हाला मान्य राहील. याच प्रश्नामध्ये पक्षाची उन्नतीचा त्या ठिकाणी आलेख समजायला येतो. तेव्हा निश्चितच पुढचा काळ हा राष्ट्रवादी काँग्रेस पक्षासाठी चांगला त्या ठिकाणी राहणार आहे. गेल्या महिन्या दोन महिन्यामध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पक्षामध्ये मोठ्या प्रमाणावर पक्षप्रवेश झालेला आपल्याला पाहायला मिळाले. अजून पुढच्या कालखंडामध्ये अनेक असेच टप्पे आपल्याला पाहायला मिळतील.
तुम्ही पाहत आहात VISTA NEWS Marathi.